अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत गिरमे यांच्या आदेशान्वये अमरावती महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने आज welcome point power house चौकमधील अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई करण्यात आली. तसेच पानठेले, खोके, हातगाडी, लोखंडी खोके, बल्ल्या, बासेचे शेड तोडण्यात आले व किरकोळ साहित्य जप्त करण्यात आले. तसेच 5 ट्रक साहित्य जप्तीची अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई करण्यात आली. या अतिक्रमण विभागाच्या कारवाईमुळे गोरगरिबांच्या हाताचा रोजगार हिसकावून घेतला आहे. सदर कारवाईत अतिक्रमण विभागाचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी हे उपस्थित होते. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
रास्ता छोड़ एक साइड से.